Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आश्वासन नव्हे तर प्रत्यक्षात कृती. हालिवली आणि किरवली ग्रामपंचायत हद्दीतील अपंग बंधू भगिनींना सौ माधवीताई nareshjoshi यांच्याकडून स्वखर्चात अन्नधान्याचे किट वाटप. सौ माधवीताई nareshjoshi, अनाथांची माय, निराधारांच्या आधाराची काठी. आज रोजी किरवली ग्रामपंचायत हद्दीतील हालिवली किरवली येथील 40 अपंग बंधू भगिनींना madhavitaijoshi यांच्याकडून स्वखर्चात अन्नधान्य किटचे वाटप करण्यात आले. त्यांच्या दैनंदिन जीवनात आवश्यक त्या सर्व साधनांचा समावेश या किटमध्ये करण्यात आला आहे. यासह प्रत्येक अपंग नागरिकास दरमहा 500 रुपये देणार असे स्वघोषित केले आहे. माधवीताईंच्या समाजकार्याचा दबदबा नेहमीच वरचढ आणि उल्लेखनीय राहिला आहे. यापुढे देखील हे कार्य असेच चिरंतर राहील. Maharashtra Majha, 24 तास घडामोडी, कर्जत.
आज माधवीताईंनी जे अपंग लोकांसाठी जे किट वाटप केले याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी ताईंनी कार्यक्रम राबवलेला आहे आणि त्यांचा आम्ही आभार मानतो आणि त्यांचं खरंच मनापासून आभार करतो अपंगांच्या वतीने, किरवली आणि हातोली ग्रामपंचायतीच्या वतीने.
500 रुपये दरमहा.
दर महिन्याला ताईंनी आम्हाला अपंगांसाठी 500 रुपये देण्याचे कबूल केले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो प्रांत संघटनेच्या वतीने.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.